आज मम्मा fish बनव.
आज मी माझ्या मुलगीच्या फरमाईशीवरती सुरमई fish fry बनवणार आहे. खूप सुंदर, टेस्टी आणि एकदम चमचमीत अशी आपली ही सुरमई fish fry होणार आहे. त्यामुळे रुहीज किचनमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आज सुंदर रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. आज माझ्या मुलगीची खूप इच्छा होती की आज तिला fish खायचा होता, म्हणून आपण सुरमई फिश फ्रायची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. चला करूया आपल्या सुरमई फिश फ्रायला सुरुवात. इथे मसाला अधिक तयार करून घेऊया. त्यासाठी लाल तिखट घेतलेला आहे मी दोन टेबलस्पून, गरम मसाला घेतलेला आहे एक टीस्पून, वन फोर टीस्पून हळद घेतलेली आहे, एक टीस्पून धणे आणि जिरा अशी मिक्स पावडर घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घेतले, एक टीस्पून तेल टाकून घेतलेलं आहे आणि एक टेबलस्पून मी कोकमचा आगळ घेतलेला आहे. कोकम आगळ नसेल तर लिंबाचा रस घेतला तरीसुद्धा चालेल. आलं लसूण मिरचीची मी एक टीस्पून ही पेस्ट करून घेतलेली आहे आणि हे सगळं आता आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. हे बघा, इथे छानपैकी आपला मसाला तयार झालेला आहे. आपण आपल्या सुरमईला लावून घेऊया. दोन्ही साईडने पद्धतशीर असा व्यवस्थित आपल्याला हा मसाला लावून घ्यायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर अजून नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात आधी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला सुद्धा विसरू नका, कारण का अशा सुंदर सुंदर tasty recipe तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचण्यासाठी बेल आयकन नक्की दाबा. आपण सगळा मसाला सुंदरपैकी असा आपण दोन्ही साईडनी आपल्या फिशला लावून घेतलेला आहे. हे बघा, आणि एक दहा ते पंधरा मिनटं आपण असाच मसाला लावून आपली सुरमई ही ठेवून द्यायची आहे. आता इथे एका पॅनमध्ये आपण तेल गरम करून घेऊया. तेल छानपैकी गरम झालं की आपण आपली fish त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. खूप टेस्टी यम्मी अशी आपली fish तयार होणार आहे. आता एक साईडनी छानपैकी आपण अशी खरपूस अशी फ्राय करून घेतली की ते आपण दुसऱ्या साईडनी परत एकदा अशी उलटून घेऊन दुसरी साईडसुद्धा त्याची छानपैकी खरपूस अशी फ्राय करून घेऊया. सिंपल, कमीत कमी साहित्यातली सुंदर टेस्टी अशी आपली ही सुरमई fish fry तयार होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि लवकरात लवकर शेअर करा आणि लाईक करा. हे बघा, दुसऱ्या साईडने सुद्धा छानपैकी आपण ही फ्राय करून घ्यायची आहे.
अशी छानपैकी आपण दोन्ही साईडनी फ्राय करून घ्यायची आहे. आणि सुरमईला अजून आपण टेस्ट देण्यासाठी इथे मी दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या त्याच मसाल्याच्या तेलामध्ये आपण थोड्याशा फ्राय करून घ्यायच्या आहे की त्या फिशबरोबर खूप छान लागतात. आणि इथे थोडीशी मी कढीपत्त्याची पाच सहा पानं घेते, तीसुद्धा आपण तेलावरती तशीच तडकवून घेऊया आणि तीसुद्धा आपण सुरमईवरती टाकून घेऊया, त्यानेसुद्धा आपल्या सुरमईला छान टेस्ट येते. आणि हे बघा, अशा पद्धतीने आपली Surmai Fish Fry तयार झालेली आहेत. माझ्या मुली तर एन्जॉय करतील, तुम्हीसुद्धा ही रेसिपी एन्जॉय करा. कशी बनते ती मला नक्की कमेंट्स करून सांगा. चला तर भेटूया नवीन अशा सुंदर सुंदर रेसिपीसोबत. तोपर्यंत ही Surmai Fish Fry एन्जॉय करा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट्स करून सांगा. तुम्हीही अशी तयार करा, तुमची कशी बनते तीही मला कमेंट्स करून सांगा. तोपर्यंत आपली Surmai Fish Fry एन्जॉय करा.